Hello friends, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो होतो माझ्या मम्मीच्या घरी. जवळ माहेर असलं की जास्त जाता पण येत नाही आणि जास्त दिवस राहता पण येत नाही. तसंच माझं काहीतरी होतं. मी जेव्हा पण जाते तेव्हा एक दिवस नाही तर दोन दिवसच राहता येतं, कधीच असं जास्त दिवस मला राहता येत नाही. आणि अद्विका पण खुश होती कारण ती तिच्या माऊला भेटायला चालली होती. तिला तिथे आवडतं कारण तिला खेळायला मिळतं, मजा मस्ती करायला भेटते. दोन दोन माऊ आहेत, दोघींसोबत पण जसं पाहिजे तसं राहता येतं, मजा करते, मस्ती करते त्यांच्यासोबत. आणि खूप ऊन होतं, उन्हामध्येच गेलो होतो आम्ही, कारण अद्विकाच्या पप्पांना तिथून जॉबला जायचं होतं. मग आम्ही दोघं एकत्रच निघालो. त्यांनी मला तिथे सोडलं आणि पुढे गेले ते. हे बघा अद्विकाची कशी मस्ती चालली आहे. तिला स्टेशनवरती वगैरे मजा मस्ती करायला खूप आवडते, नाचत असते नुसती. आणि हे मला छान अशी करवंद दिसली होती, पण सध्या खोकला येतो आहे अद्विकाला आणि मी घेतली तर तिला पण पाहिजे असतील म्हणून मग मी घेतलीच नाहीत. ऊन बघा किती आहे, सगळे दुकानं वगैरे सध्या बंद आहेत कारण दुपारचा टाईम आहे. या रोडवर मार्केट आहे त्यामुळे खूप गर्दी असते, पण आता दुपारच्या टायमामुळे काही गर्दी नव्हती. आणि आता दुसऱ्या दिवशी परत रिटर्न यायचं होतं, त्यामुळे म्हणलं की चला लवकरच जाऊया, म्हणजे थोडंसं राहता पण येईल. आणि त्यासाठीच आम्ही दुपारी गेलो होतो. इथे कबूतर आहेत बघा, ज समोरच एक किराणा माल स्टोअर आहे. ते लोकं खूप असे धान्य टाकतात तिथे आणि भरपूर असा कबुतरांचा घोळका तिथे जमा होतो, कबुतरं खात असतात. आणि अद्विका त्यांना बघून खुश झाली होती आणि तसेच चाललेली पुढे. इथे कामं पण चालू आहेत आता सध्या, कामं चालू होती तर तिला भीती पण वाटत होती. तू चल माझ्यासोबत म्हणते आणि तिला सरप्राईज पण द्यायचं आहे म्हणून मला बोलते की आपण त्यांना सरप्राईज देऊया. असं करत ती चालली होती इकडे तिकडे बघत, तिचं चाललं होतं जाणं. तर तिला काय आता ओळखीचा रस्ता आहे त्यामुळे ती जाते. आणि ही तिच्या माऊला भेटली. ती माऊला म्हणते की हे बघ मी तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलं आहे, डब्बा खोलून बघ लवकर. आणि मग तिच्या माऊने पण डब्बा खोलून बघितला तर तिला गुलाबजाम सरप्राईज होते, कारण तिला खूप आवडतात गुलाबजाम. आणि एकदा म्हणाली होती की गुलाबजाम बनव. आणि ते मम्मीने मंचुरियनची तयारी केली होती, आम्ही आल्यानंतर मंचुरियन बनवायचे म्हणून, कारण आता आम्हाला भूक लागली असं तिला वाटलं, पण आता आम्ही घरून जेवून आलो होतो. पण शेवटी आई ते आईच असते आणि हे सुख माहेरातच मिळतं. तिने मंचुरियन बनवून दिले, छान असे मस्त खाल्ले आणि छान झाले होते. आम्ही सगळ्यांनी मस्त असं ताव मारला त्याच्यावर. त्याच्यानंतर मग खेकडे आणले होते, खेकड्यांचा बेत होता हा. दुसऱ्या दिवशी खेकड्यांचा बेत झाला होता. खेकडे वगैरे आणले होते आणि बघा एक असे खेकडे जिवंत आहेत, इकडे तिकडे तुरुतुरु पळत होते आणि अद्विका त्यांना घाबरत होती. अद्विका घाबरत होती म्हणून मम्मीने मुद्दाम तिच्या अंगावर थोडंसं हे केलं. बघा कशी घाबरली आहे. आणि अजून खूप साऱ्या व्हिडिओ अशा शूट करताना आल्या, पण अशा प्रकारे खूप छान दिवस गेला आमचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.